प्रत्येक महिलेला वाटतं की तिचे केस काळेभोर आणि लांबसडक असावेत. लांब केस ठेवण्यासाठी महिला अनेक उपाय देखील करतात, पण काही केलं तरी केस लांब आणि घनदाट होतीलच याची खात्री नाही. पण जगाच्या पाठीवर एक गाव आहे जिथे सर्वच महिलांचे केस पाच फुटापर्यंत लांब, दाट आणि काळेभोर आहेत. इथे महिलांना केसांच्या कोणत्याही समस्या जाणवत नाहीत. आपल्या लांब केसांची हजारो वर्षापूर्वीची परंपरा जपण्यासाठी येथील मुली आणि महिला पारंपरिक उपाय देखील करतात. हे असं गाव आहे ज्याने केसांच्या बाबतीत रेकॉर्ड देखील नोंदवलाय. हे चमत्कारी गाव आहे तरी कुठे पाहूयात. नमस्कार, मी निकिता शिंदे, my mahanagar Maniniच्या अजब गजबमध्ये तुमचं स्वागत आहे. हे गाव आहे चीन या देशातलं. दक्षिण चीनमधील गुइलिन शहरापासून दोन तासांच्या अंतरावर असलेल्या जिन्सा नदीकाठी वसलेलं huangluo yao हे या गावाचं नाव आहे. आजूबाजूला मोठमोठ्या पर्वतरांगा, देखणा निसर्ग हे या गावचं वैशिष्ट्य. या गावातील महिलांच्या लांब केसांमुळे या गावाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील झाली आहे. म्हणूनच या गावाला long hair village म्हणूनही ओळखलं जातं. मुख्य म्हणजे या गावात प्रत्येक वर्षी तीन मार्च रोजी long hair फेस्टिवल साजरा केला जातो. यावेळी तेथील महिला गाणे गातात, डान्स करतात आणि आपल्या लांबसडक केसांचं प्रदर्शनही करतात. उल्लेखनीय म्हणजे या फेस्टिवलमध्ये केवळ विवाहित महिलाच भाग घेतात. huangluo yao या गावातील सर्वच महिलांचे केस पाच फुटापर्यंत लांब आहेत. सध्या केसांच्या इतका समस्या असताना या महिलांचे केस हे सर्वांसाठीच आश्चर्य ठरते. रेड यावो महिला आपली लांब केसांची परंपरा एका पिढीपासून पुढच्या पिढीकडे अशी वर्षानुवर्षे सोपवत असतात. या हजारो वर्षाच्या लांब केसांच्या परंपरेत एकदाही खंड पडलेला नाहीये. हे केस जपण्याची रेड यावो महिलांची एक विशिष्ट पद्धत आहे. या विशिष्ट पद्धतीमुळेच येथील मुली आणि महिलांचे केस लांब असतात असं मानलं जातं. रेड यावो महिला रोज नदीच्या पाण्याने केस धुतात, पण आठवड्यातल्या तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी त्या एका विशिष्ट मिश्रण लावून केस धुतात. हे मिश्रण असतं ते म्हणजे तांदळाचं पाणी. हे तांदळाचं पाणी पोमेलो नावाच्या फळाची साल आणि चहाच्या एका वनस्पतीच्या बियांचं तेल घालून उकळलं जातं. हे मिश्रण महिला आपल्या केसांवर लावतात. मग कंगव्याच्या सहाय्याने हे मिश्रण केसाच्या मुळापासून खाली टोकापर्यंत पसरवलं जातं. या विशिष्ट प्रकारे केस धुतल्यानेच येथील महिलांचे केस लांब तर असतात, शिवाय काळेभोरही असतात.
तुम्हालाही केसांच्या समस्या असतील तर तांदळाच्या पाण्याचा वापर करून तुम्ही तुमच्या केसांची काळजी घेऊ शकता. लांब केसांच्या या रेड याओ महिलांच्या केसांशी निगडीत परंपराही खूप रंजक आहेत. लग्न झालेल्या मुली डोक्यावर पगडी घालतात. लग्न झाल्याशिवाय केस चार चौघात दाखवू नये अशी इथली परंपरा आहे. ज्या महिलांचं लग्न झालंय त्या महिला आपल्या कपाळाभोवती केस गुंडाळतात. कपाळाभोवती केस गुंडाळलेल्या महिला म्हणजे लग्न झालेल्या पण मूल नसलेल्या असतात, तर मूल झालेल्या महिला आंबाडा घालतात. रेड याओ महिला वयाच्या अठराव्या वर्षीच केस कापतात. आयुष्यात त्या फक्त एकदाच केस कापतात, ते लग्नाचं वय झालं हे सांगण्यासाठी. कापलेले केस टाकून देत नाही, तर पुढे लग्न झाल्यानंतर गुंडाळलेल्या केसात हे केस विणून अडकवण्याची पद्धत आहे. huangluo yao या गावात अनेक जण केवळ या महिलांचे केस पाहायला जातात आणि या महिलांची केस बांधण्याची स्टाईल अत्यंत वेगळी आहे. तसंच नैसर्गिकरित्या या महिला तांदळाच्या पाण्याचा वापर करून केस धुतात आणि आपल्या केसांची काळजी घेतात. तुम्हालाही केसांच्या समस्या असतील तर तांदळाचा वापर करून तुम्ही तुमच्या केसांची काळजी घेऊ शकता. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.